आपलं जे दैवत आहे ते भीमाशंकर देवस्थानच आहे भीमाशंकरपासून तर आपल्या माऊलींच्या समाधीपर्यंत खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपली जी सर्व तालुक्यातील मतदार बंधू भगिनी आहेत हे सर्वजण अनेक दिवसापासून या ठिकाणी परिवर्तनाची वाट पाहत होते आणि त्या परिवर्तनाच्या माध्यमातून सर्वपक्षीय मंडळी एकत्र आली आणि त्यांनी निर्णय घेतला की या तालुक्यामध्ये परिवर्तन करायचं ते यशस्वी झालं तरुणांनी सहकार्य केलं महिलांनी केलं ज्येष्ठांनी केलं आणि त्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये परिवर्तन घडलं आणि एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील सहकार्याला या ठिकाणी तालुक्यातील जनतेने न्याय दिला हा न्याय खऱ्या अर्थानं देण्यापाठिमागचं कारण एकच की मीसुद्धा हे जे आपलं पद मिळालेलं आहे हे सर्व स्वर्गीय सुरेश भाऊ गोरे असतील स्वर्गीय नारायणराव पवार असतील स्वर्गीय साहेबराव सातकर पाटील असतील स्वर्गीय साहेबराव भुट्टे पाटील असतील स्वर्गीय वसंतराव मांजरे असतील कबीरबाबा असतील वडगावकर आमदार असतील यांच्या सर्वांच्या चरणी अर्पण करतो कारण आणि त्याचबरोबर ज्या मतदारांनी या ठिकाणी हा कौल दिला त्यांच्याप्रती या ठिकाणी हे सर्वच मतदार हे भविष्यात आमदार असणार आहेत अशा पद्धतीनं माझी भूमिका या ठिकाणी असणार आहे बरं काय सांगाल तुमच्यावरती त्यांनी सुरुवातीलाच वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या आर्थिक अशा ब सगळ्या गोष्टींचे आरोप केले होते थोडक्यात तुमच्यावर जे जाळं टाकलं होतं त्या जाळे ते स्वतःच अडकलेत असं वाटते तुम्हाला हे सगळ्या कोण कसं आहे ते फक्त <laughs> ते इलेक्शन स्ट्रॅटेजी वापरत होते की समोरच्याकडे पैसे नाही म्हटलं लोक याच्याकडे जाणार नाही समोरचा आर्थिक अडचण इतर सगळ्या गोष्टीत कुठंतरी बदनामी दाखवायची वारकरी संप्रदायावर शिंतोडे उडवायचे बैलगाडा क्षेत्रावर शेंतोडे उडवायचे आणि जेणेकरून हे लोक आले आपल्या जवळ आले नाही पाहिजे असं त्यांचा हेतू होता आणि त्या माध्यमातून त्यांनी सुरुवातीलाच आवाहन केलं होतं आपल्या पत्रकारांना सांगितलं होतं की माझ्या तोडीचं समोर उमेदवारच नाही परंतु त्यांच्या तोडीचं आहे की नाही हे या ठिकाणी सर्वसामान्य मतदारांनी दाखवून दिले आणि जर त्यांनी पैशाचा वापर केला नसता तर त्यांना मतदानच पडलं असतं का नाही अशी शंका या ठिकाणी आम्हाला आहे पुढचं विजनता आहे आपलं पुढचं विजन जी तालुक्यातली महत्त्वाची कामं आहेत पूर्व भागाला पाणी देणं त्याचबरोबर पश्चिम भागामध्ये गुडीद बंधारे बांधणे आदिवासी भागामध्ये पर्यटन करणे आपले उपजिल्हा रुग्णालयाची जी आत्ता कामं आहेत ती करणे नवीन प्रशासकीय इमारतीचं काम पूर्णत्वाकडे नेणे ट्राफिकचा जो मुख्य प्रश्न आहे तो हे करणे इंद्रायणी नदीचं प्रदूषणमुक्त करणे खेड आळंदी आणि चाकण ही तीनही शहर या ठिकाणी त्यांना शुद्ध पाणीपुरवठा देणं आणि अंतर्गत भौतिकदृष्ट्या जे कामं आहेत ती पूर्ण करणे आणि युवकांना नोकऱ्या देणे महिलांना स्वयंरोजगार देणे अशी अनेक कामं या ठिकाणी तालुक्यात प्रलंबित आहेत एक एक करत या ठिकाणी सर्वांना बरोबर घेऊन ही कामं करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आमचा राहील तब्बल पन्नास ते साठ हजाराचा सा विजय इतका मोठा विजय आपल्यास अपेक्षित पहिल्या दिवसापासून आम्ही प्रचारामध्ये ज्यावेळेस आघाडी पाहिली आणि सर्व मतदारांचा आणि महिला भगिनींचा ज्यावेळेस पाण्याचा किंवा त्या सभांना येण्याचा वेग पाहिला तर ज्या जाहीर सभा त्याला त्यालासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये तालुक्यातील सर्व मतदारांचं त्या ठिकाणी त्यार साथ होती आणि या दृष्टिकोनातून आम्हाला पहिल्या दिवसापासूनच वाटलं होतं की सत्तर हजार मताच्या पुढं हे लीड नक्की जाईल आणि मी आत्ताच सांगितलं की खऱ्या अर्थानं जर अर्थकारण झालं नसतं तर हे लीड एक लाखाच्या पुढे सुद्धा गेलं असत लाडकेपेक्षा स्वागतच केलं होतं परंतु ही योजना त्याचबरोबर महाविकास आघाडीचे सर्व पक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे राष्ट्रवादी असेल उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष असेल काँग्रेस पक्ष असेल आणि इतरही पक्षातील सहकाऱ्यांनी सर्वांनी मला या ठिकाणी नेतृत्व करण्याची संधी दिलेली आहे जरी त्या ठिकाणी महायुतीचं सरकार भविष्यात येणार भविष्यात म्हणजे मग आलंच आहे क आणि महाविकास आघाडीला कमी जागा आल्या असल्या तरी या ठिकाणी संघर्षातून काम करण्याची मला पहिल्यापासून सवय आहे त्यामुळं संघर्षातून काम मला नक्की करावं लागेल पण संघर्ष करून या तालुक्याला तालु दिलेली आश्वासनं पूर्ण करण्याचा प्रयत्न मी आणि माझ्या सहकारी या ठिकाणी बरोबरीनं आम्ही सर्वजण शेवटचा प्रश्न अतुल अतुल देशमुखांबरोबरच या ठिकाणी आपणा सर्वांना माहिती आहे की महाविकास आघाडीबरोबरमध्ये या ठिकाणी सर्व मंडळी सुधीर भाऊ मुंशे असतील आणि इतरही सर्व मंडळी सहभागी होते परंतु अतुल भाऊ देशमुख असतील सुधीर भाऊ असतील हे निवडणुकीच्या उंबार आलेली मंडळी होती त्यांनी तालुक्यामध्ये फक्त एकच विजन ठेवलं की जनतेला या ठिकाणी परिवर्तन हवं आहे त्यामुळं जनतेबरोबर राहण्याचं त्यांनी पसंत केलं त्यांच्या या ठिकाणी उमेदवारी अर्ज मागे घेण्यामुळं आणि त्यांनी मत प्र प्रक्रियेमध्ये जे योग्य दिशेनं वाटचाल केली मतदारांना आव्हान केलं त्या दृष्टिकोनातून या सर्व मंडळ अतुल भाऊंचं मुख्य योगदानाबरोबरच इतर सर्व मंडळींचंही मोठं योगदान त्या ठिकाणी लाभलेलं आहे आणि अतुल भाऊंनी दिलेला शब्द या ठिकाणी पूर्ण केलेला आहे आम्हा सर्व पत्रकारांतर्फे पाच वर्ष जनतेच्या मनात जे होतं ते मतदानाने त्या ठिकाणी पूर्ण झालं खेड तालुक्यातील जनतेने एकाच एक उमेदवारीला कौल देण्याचं पूर्ण ठरवलं होतं एकाच तीनला जनता संभ्रमित होती दबावत होती तिला मोकळी वाट करून देणं हे आमच्या सगळ्यांचंच कर्तव्य होतं या निवडणुकीमध्ये माझ्या सकट ज्या ज्या माणसांनी माघार घेतली आणि बाबाजी काळेंना महाविकास आघाडीला पाठिंबा दिला मनापासनं त्यांचे धन्यवाद देतो आणि भूतून भविष्य खेड तालुक्यामध्ये आज आपण सगळे पाहत असाल पन्नास हजारच्या पुढे हे लीड मिळालेलं आहे म्हणजे लोकसभेचा ट्रेंड खेड तालुक्याच्या जनतेने आहे तसा पकडला आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी मतदानाचा कौल देखील केलेला आहे त्यामुळं मनापासून खेड तालुक्याच्या जनतेचं महाविकास आघाडीच्या वतीने आमच्या सर्वांच्या वतीने उमेदवार बाबाजी काळे यांच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो निश्चित भविष्याच्या काळामध्ये बाबाजी काळे या सगळ्यांच्या प्रश्नांना सोडवण्याचा ताकदीने प्रयत्न करतील आम्ही सर्व मंडळी बाबाजी बरोबर तालुक्यातली जनता वाट पाहत होती की ह्या तालुक्यामध्ये ज्याला प्रतिनिधित्व द्यायचं आहे त्यासाठी टेक्निकली प्रॉब्लेम सर्वसामान्य जनतेपुढे येत होते आणि त्याचा प्रत्यय ह्या निवडणुकीमध्ये आला आहे खऱ्या अर्थानं लोकशाहीला न्याय मिळ देण्याचं काम या तालुक्यातले के जनतेने केलं आहे पाच वर्षामध्ये किंबहुना पंधरा वर्षामध्ये प्रत्येकाला वाटत होतं की बाबा लोकशाहीप्रमाणे निवडणूक व्हावी परंतु टेक्निकली त्याच्यात अडचणी येत होत्या ते आत्ता कळाल्या या निवडणुकीमध्ये खेड तालुक्यामध्ये अंडर करंट जो म्हणतो तो प्रचंड होता ज्वालामुखी या खाची धगधग खाली चाललेली होती पण भूकंप तेवीस तारखेला होणार होता आणि तो निवडणुकीच्या निकालातून कळला आहे प्रत्येकाने आता आपल्या आपल्या प्रतिनिधित्व करत असताना ह्या गोष्टीची जाणीव ठेवली पाहिजे हे या ठिकाणाहून सर्वसामान्य जनतेने निरोप दिला आहे की के अतिरेक केल्यानंतर लोकशाहीतला न्याय मिळण्याचं काम या निमित्ताने झालेलं आहे पंधरा वर्ष जनतेने जे भोगलं त्याचं उत्तर जनतेला देण्याच्या निमित्तानं एक निमित्त मात्र म्हणून बाबाजी काळेंच्या माध्यमातून जनतेला श्वास मिळण्याचा एक न्या विषय झालेला आहे खऱ्या अर्थानं तालुक्यातल्या जनतेला मी धन्यवाद देतो प्रत्येकजण म्हणायचा की लक्ष्मी पावली लक्ष्मी पावली प्रचंड पैसा आला पण त्याचवेळी सर्वसामान्य माणूस आतून म्हणायचा लक्ष्मी काही असू द्या लोकशाहीचा विजय होणार आहे आणि या निमित्तानं बाबा शेठच्या माध्यमातून लोकशाहीचा विजय झालेला आहे बाबाजी शेठला आमच्या खेड तालुक्यातल्या तमाम जनतेच्या वतीने आमदारकीच्या शुभेच्छा देतो आणि मागच्या काळामध्ये पंधरा वर्षात ज्या चुका झालेल्या आहेत तुमच्या माध्यमातून या तालुक्याला चांगला निस्वार्थी आमदार मिळावा अशा सगळ्याकडे कसं बघतो तुम्ही खेड तालुक्यातील तालु तालु जनतेने ठरवलं होतं की बाबा आता बदल करायचं परिवर्तन करायचं मात्र राज्यामध्ये एक लाट होती महाविकास आघाडीची लोकसभेला आने आने ले ले। ती आता कदाचित लाडकी बहीण योजनेमुळं आणि अन्य काही ज्या योजना सांगितल्यात त्यामुळं ती परत येऊ शकली नाही किंवा भाजपला बहुमत भेटलेलं आहे मात्र खेड तालुक्यातील जनतेने बदल करायचं हे निश्चित केलं होतं आणि बाबाजी रामचंद्र काळे हे स्वतः सिव्हिल इंजिनियर आहेत आणि महाविकास आघाडीचे सगळे आमचे जे घटक पक्ष यांनी इथे एक दिलाने काम केलं आणि हा विजय मिळालेला आहे 바바디 <teenageriento> 젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤젤

Okay. okay. <laughs> okay. okay. <laughs>